नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली बाजार समिती जालना, सतरा हजार चारशे पंचवीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर पाच हजार पन्नास, सर्वसाधारण पाच हजार एकशे पन्नास तर कमाल पाच हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती सात हजार आठशे सव्वीस क्विंटलची आवक, किमान दर चार हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार चारशे नव्वद तर कमाल पाच हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती सात हजार तीनशे बावन्न क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे चाळीस, सर्वसाधारण पाच हजार पाचशे पन्नास तर कमाल पाच हजार सहाशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती प्रत काबुली दीडशे क्विंटलची आवक, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर आठ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर चोपडा बाजार समिती प्रत बोल्ड एक हजार आठशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण सहा हजार शंभर तर कमाल सहा हजार सातशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड डांकी पाचशे ऐंशी क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सहाशे, सर्वसाधारण पाच हजार सातशे तर कमाल पाच हजार आठशे प्रत लाल. त्यानंतर मंगरुळपीर शेलू बाजार प्रत काट्या एक हजार आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार दोनशे तर कमाल पाच हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सिंदखेड राजा तीनशे पंचवीस क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर चार हजार आठशे, सर्वसाधारण चार हजार नऊशे तर कमाल पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती चोपडा प्रत जंबू चारशे क्विंटलची आवक, किमान दर आठ हजार नऊशे, सर्वसाधारण नऊ हजार तर कमाल नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अशा आहे आजचे हरभरा बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेतीविषयी सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.